आमदार किशोर जोरगेवार यांच्या पुढाकारातून भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने शनिवारी घुगुस येथील स्नेहप्रभा मंगल कार्यालयात उत्सव नारी शक्तीचा या कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू आर्ची यांची उपस्थिती या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. घुगुसवासियांनी या कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात विविध सांस्कृतिक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. एकल नृत्य, युगल नृत्य आणि समूह नृत्य स्पर्धेत 50हून अधिक गटांनी सहभाग घेतला. स्पर्धेतील सादरीकरणांनी उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. सैराट फेम रिंकू राजगुरू हिच्या उपस्थितीमुळे संपूर्ण वातावरण अधिक रंगतदार झाले. कार्यक्रमाच्या प्रारंभी दीपप्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार किशोर जोरगेवार, कल्याणी किशोर जोरगेवार, विवेक बोढे, संजय तिवारी, नीतू चौधरी, सुचिता लुटे, शारदा दुर्गम, वैशाली ढवस, सुषमा सावे, कुसुम सातपुते, नंदा कांबळे, किरण बोढे, उषा अगरदारी, नीतू जयस्वाल, वनिता निहाल, उज्ज्वला उईके, निरीक्षण तांड्रा, संतोष नुने, संजय तिवारी, राजकुमार गोडशेवाल, साजन गोहने, सिनू इरसाप, इम्रान खान, मयुरी कलवल, स्वप्नील वाढई, मुन्ना लोढे, सूरज मोरपाका, अनिल बाम, राजेश मोरपाका, सुनील घिवे, जयश्री राजूरकर, सिनल भरडकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला संबोधित करताना आमदार किशोर जोरगेवार म्हणाले की महिला सबलीकरण हे समाजाच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. महिलांना संधी मिळाल्यास त्या कोणत्याही क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करू शकतात. आजच्या या कार्यक्रमातून घुगुस शहरातील महिला कलावंतांना आपल्या कलागुणांचे सादरीकरण करण्यासाठी मोठे व्यासपीठ मिळाले आहे.